नमस्कार.
नमस्कार.
तर आता तुम्ही प्लॉट घेतलेला किती दिवस झाले काय?
एक 3.5 वर्ष झाली, 3-3.5 वर्ष.
हा का? तर कसं वाटलं बाबा की प्लॉट व्यवहार ही कसा आहे आमचा, काय असं सांगा.
हॅलो, या ठिकाणी प्लॉट घेताना सुरुवातीला वाटलं की या ठिकाणी जरा दूर आहे, पण असं काही नाही. MIDC इथून 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि आळंदी पण जवळ आहे. आणि आळंदी चौक आहे त्या ठिकाणी सुद्धा एक 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आपल्याला चाकण पण जवळच आहे इथून. त्याच्यामुळं आणि वातावरण निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी. त्याच्यामुळं आणि प्रदूषण वगैरे याच्यापासून पण नाही का, आपण शहरात राहूनसुद्धा एक ग्रामीण भागातला आनंद घेऊ शकतो. इथं जवळच आहे आणि कागदपत्र वगैरे क्लिअर आहे, काय नाही, सातबारा वगैरे तुम्हाला क्लिअर भेटेल, काय विषय नाही. आणि कुठल्याही इथली अडचण नाही. रस्ते वगैरे प्रशस्त आहेत, 20 फुटी रोड आहे समोरचा, अंतर्गत रस्ते आहेत, लाईटची सोय इथं, सुविधा सगळे आहेत.
धन्यवाद. आता चालू द्या तुमचं काम चांगलं, व्यवस्थित घर बांधा. आता कसं कसं आहे, म्हणजे किती मजली करायचं आहे काय?
सध्या तर फर्स्ट फ्लोअरच, म्हणजे ग्राउंड फ्लोअरच करायचं आहे आपल्याला.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. करा, व्यवस्थित करा मग. धन्यवाद.